जनता हायस्कूल विश्रांतवाडी येथे वार्षिक क्रीडा स्पर्धांच्या उत्साहात शुभारंभ. विश्रांतवाडी येथील जनता हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने वार्षिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या स्पर्धांमध्ये कबड्डी, खो खो, डॉजबॉल, थ्रोबॉल यांसह विविध मैदानी खेळाचा समावेश करण्यात आला असून विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी पायगुडे सर, रोहन संग्राम सर, जितेंद्र कराळेकर, पूनम सोनार, श्रीदेवी मॅडम, करंजुळे सर तसेच शाळेचे मुख्याध्यापक वैरागकर सर उपस्थित होते. मान्यवरांनी क्रीडेमुळे शिस्त, संघभावना आणि नेतृत्वगुण विकसित होतात असे सांगत विद्यार्थ्यांना स्पर्धांमध्ये उत्साहाने व खिलाडू वृत्तीने सहभागी होण्याचे आवाहन केले. क्रीडा स्पर्धांमुळे शाळा परिसरात आनंदी व उत्साही वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थ्यांच्या कौशल्यांना व आत्मविश्वासाला चालना मिळत असल्याचे शिक्षक वर्गाकडून सांगण्यात आले.
नमस्कार, जनता हायस्कूलमध्ये आपल्यासोबत आहेत डॉक्टर स्नेहल मॅडम. स्नेहल मॅडमशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आज या ठिकाणी कबड्डी, खो खो, थ्रोबॉल, व्हॉलीबॉल या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, तर आपण विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
खरं आजकाल आपल्या इथे म्हणजे भारतात क्रीडा खेळापेक्षा जास्त आहे ना शिक्षणाला महत्त्व देतात. म्हणजे मुलांवर असं प्रेशर करतात की नाही, 90%च्या पुढे मार्क्स यायला पाहिजेत. पण ॲक्च्युली तेवढंच म्हणजे तुम्ही मुलांमधलं टॅलेंट ओळखा की त्यांना जर क्रीडा क्षेत्रामध्ये म्हणजे खेळामध्ये जास्त इंटरेस्ट असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना जास्त प्राधान्य द्या. म्हणजे फक्त एका गोष्टीसाठी फोर्स न करता त्यांचे त्यांचे गुण ओळखून तुम्ही त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे विद्यार्थ्यांसाठी, एवढं मी सांगेन.
आज मॅडम, या ठिकाणी बरेच विद्यार्थी असे आहेत की गरीब कुटुंबातून बिलॉंग करतात, तर आपण बऱ्याच शाळांना आपण मदत करता असं मी ऐकलेलं आहे. आपण या शाळेसाठी काय मदत करू इच्छिता का?
हा, नक्कीच करेल. म्हणजे जसं आता सांगितलं की प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आम्ही त्यांना सॅक किंवा अभ्यासासाठी शिक्षण उपयोगी साहित्य देतो. त्याचप्रमाणे ह्या शाळेमध्येही आम्ही नक्कीच देऊ. सरांशी बोलून त्याप्रमाणे नक्कीच आम्ही मदत करू.
धन्यवाद मॅडम.